नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त क्रिस्पी असं व्हेज चीज सँडविच कसं बनवायचं, एकदम सोप्या पद्धतीने दाखवत आहे. सँडविचसाठी लागणारी मस्त चविष्ट अशी चटणी आपण बनवत आहोत. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी, ब्रेकफास्टसाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी अतिशय हेल्दी अशी रेसिपी आहे. अगदी 5 मिनिटात तयार होतात. फक्त व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल किंवा अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. व्हेज चीज सँडविच बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण मस्त अशी चटणी करून घेणार आहोत. ही चटणी एकदम वेगळी आणि माझ्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर करत आहे. अगदी मस्त टेस्ट येते. तर इथं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक मोठा तुकडा सुकं खोबरं छोटे अशा पद्धतीने काप करून घेतलेत. 5-6 लसूण पाकळ्या आहेत, 1 इंच आलं घेतलंय, 4-5 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 पुदिन्याची पानं आहेत, मूठभर कोथिंबीर आणि एक अर्ध लिंबू घेतलंय. सगळ्यात आधी आपल्याला हे सुकं खोबरं मिक्सरला छान बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. नुसतं खोबरं आधी मिक्सरला फिरवायचं म्हणजे ते छान अगदी एकसारखं बारीक होतं. तर इथं खोबरं मिक्सरला चांगलं बारीक करून झालंय. आता यामध्ये घालूया आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आणि पुन्हा यामध्ये पाणी न घालताच हे आपल्याला तसंच मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर इथं अशा पद्धतीनं पाणी न घालता मी नुसतं फिरवून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. चटणी वाटताना एकदम एकाच वेळी सगळं पाणी नाही घालायचं, त्यामुळे काय होतं की व्यवस्थित त्याची फाईन अशी पेस्ट तयार होत नाही. तर थोडंसं पाणी घातलंय. यामध्ये मी पिळतीये अर्ध लिंबू, त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, साखर घालायची आणि पुन्हा हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपली चटणी जर छान झाली तरच आपल्या सँडविचला छान अशी टेस्ट येते. चवीप्रमाणे साखर, मीठ, लिंबू घालून घेतले आणि आता पुन्हा हे आपल्याला थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवायचं आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं हे चांगलं घट्टसर असं वाटून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं. म्हणजे काय होतं की अगदी छान एकसारखी फाईन अशी याची पेस्ट तयार होते आणि मस्त अशी चटणी तयार होते. तर इथं मी पुन्हा एकदा चटणी मिक्सरला फिरवून घेतली आणि बघू शकता मस्त एकसारखी अशी आपली ही सँडविचची चटणी बनवून तयार आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथं मस्त चविष्ट अशी सँडविचची चटणी बनवून तयार आहे. लगेचच आपण सँडविच करायला घेणार आहोत. त्यासाठी लागणारं सगळं साहित्य मी काढून घेतलंय. इथं एका वाटीमध्ये टोमॅटो सॉस काढून घेतलंय, त्याचबरोबर मेयोनीज घेतलेला आहे. इकडे काकडी, कांदा आणि टोमॅटो याचे अशा पद्धतीने छान पातळ असे स्लाइस करून घेतलेले आहेत. व्हाईट ब्रेड घेतलाय. व्हाईट ब्रेडऐवजी तुम्ही ब्राऊन ब्रेड देखील इथं वापरू शकता. त्याचबरोबर आपण cheese sandwich बनवत आहोत, त्यामुळे चीज आणि बटर देखील घेतलेलं आहे. आता इथं मी एक ब्रेडची स्लाइस घेतली आहे. त्याला सगळ्यात आधी आपल्याला अशा पद्धतीने एक चमचाभर टोमॅटो सॉस सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे. तर इथं ब्रेडला टोमॅटो सॉस लावून झालाय. आता एक चमचाभर मेयोनीज आपल्याला अशा पद्धतीनं ब्रेडवरती स्प्रेड करून घ्यायचं आहे.
आता यानंतर यावर आपल्याला हिरवी चटणी किंवा आपण जी बनवलेली चटणी आहे ती लावून घेऊया. मस्त भरपूर चटणी घ्यायची आणि ती संपूर्ण ब्रेडवर अशा पद्धतीने छान अशी याची जाड लेअर द्यायची. चटणी लावून झाली आहे. आता यावरती आपल्याला काकडी, टोमॅटो आणि कांदा ठेवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही सिमला मिर्च देखील वापरू शकता किंवा तुम्हाला गाजर आवडत असेल तर गाजर देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने इथं मी काकडी, कांदा आणि टोमॅटो ठेवून घेत आहे. आता ब्रेडची दुसरी स्लाइस घेऊन देखील त्यावरती आपल्याला टोमॅटो सॉस, मेयोनीज आणि थोडीशी हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. तर इथं अशा पद्धतीनं दुसऱ्या स्लाइडला देखील चटणी, सॉस आणि मेयोनीज लावून झालंय. आता आपण चीज सँडविच बनवत आहोत, त्यामुळे इथं मस्त असं भरपूर सारं चीज आपल्याला यावरती किसून घालायचं आहे. तर इथं अशा पद्धतीनं चीज मी किसणीने किसून घालत आहे. तुमच्याकडे जर मॉझरेला चीज असेल तर ते अगदी तुकड्यांमध्ये येतं, ते व्यवस्थित स्प्रेड देखील करता येतं किंवा चीज क्यूब जर असेल तर अशा पद्धतीनं व्यवस्थित किसून घालायची. आता यावरती आपल्याला ही दुसरी स्लाइस ठेवून घ्यायची आहे. थोडंसं प्रेस करायचं आणि हे साईडला ठेवून देऊया आणि याच पद्धतीनं आपण दुसरं सँडविच देखील फिलअप करून घेऊया. तर इथं अशा पद्धतीनं मी 3 सँडविच बनवून घेतलेले आहेत. गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे, त्यावरती थोडंसं बटर आपल्याला सगळीकडनं घालून घ्यायचं आहे. तवा चांगला गरम झाला आहे, गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि हे तीनही सँडविच आपल्याला तव्यावरती अशा पद्धतीनं ठेवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर टोस्टर किंवा सँडविच मेकर असेल तर त्यामध्येही तुम्ही हे रोस्ट करू शकता. मी घेतलेले ब्रेड हे मोठ्या साईजचे आहेत आणि माझ्या टोस्टरमध्ये ते बसत नाहीत, त्यामुळे मी अशा पद्धतीनं तव्यावरतीच दोन्ही बाजूने छान बटर लावून याला शेकून घेणार आहे. 1.5-2 मिनटं एका बाजूने चांगले भाजून झाल्यावर आता हे आपण पलटी करून घेऊया. तर इथं बघू शकता याला मस्त असा रंग आलाय आणि मंद गॅसवर हे भाजल्यामुळे छान क्रिस्पी असे तयार होतात. दोन्ही बाजूने चांगले भाजून झालेत, काढून घेऊया. तर इथं मस्त क्रिस्पी असे आपले चीज सँडविच बनवून तयार आहेत. या पद्धतीने मी उरलेले सँडविच देखील असेच बनवणार आहे. लगेचच कट करून सर्व करूया. तर या पद्धतीनं बनवलेले हे सँडविच माझ्या मुलींना आणि मिस्टरांना तरी प्रचंड आवडतात. या पद्धतीने ही मी जी चटणी दाखवलेली आहे तुम्हाला ती एकदा नक्की बनवून बघा. माझी खात्री आहे तुम्ही नेहमी अशीच बनवाल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.